राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित आपल्याला सर्वांना भविष्याची दिशा आणि मार्गदर्शन करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय खासदार sunil tatkare साहेब, राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब, शिवाजीराव आढळराव साहेब, बाबा सिद्दीकीजी, महिलांच्या प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर, मुंबईचे अध्यक्ष समीरभाऊ भुजबळ, महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे, मंचावर बसलेले सर्व सन्माननीय, समोर बसलेल्या माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बंधू आणि भगिनींनो, खरं तर आपण सर्वजण नशीबवान आहोत. ज्या सभागृहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली त्याच सभागृहामध्ये आपल्याला रौप्य महोत्सव सुद्धा साजरा करण्याची संधी भेटलेली आहे. हा रौप्य महोत्सव साजरा करत असताना आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पंचवीस वर्षाच्या काळामध्ये जास्तीत जास्त काळ हा सत्तेत राहिला आणि तो सत्तेत राहण्यासाठी अनेक लोकांनी अविरतपणे कार्य केलं. हा पक्ष वाढवण्यासाठी खूप मेहनत घेतली आणि त्या कार्यकर्त्याच्या पदाधिकाऱ्याच्या जोरावरतीच आज हा पक्ष राज्यामध्ये मोठा होतोय, देशामध्ये मोठा होतोय. त्यामध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं योगदान आहे, नेत्यांचं योगदान आहे. खरं तर भविष्य काळामध्ये आपण सर्वजण जे पदाधिकारी आहोत, जे कार्यकर्ते आहोत, पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी अधिक जोमानं आपल्याला कामाला लागायचे. आताच निवडणुका झाल्या, त्या निवडणुकामध्ये आपल्याला हवं ते यश आपल्याला भेटलेलं नाहीये. परंतु यश जरी भेटलेलं नसलं तरी आपण सर्वजण त्या भूमीतून येतो जी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. या भूमीमध्ये आपल्याला कसं लढायला शिकवलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पुरंदरवरती सोळा किल्ल्याचा तह केला होता. शत्रूंनी चहूबाजूने त्यांना घेरलं होतं, तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या शत्रूसोबत काही वेळापुरता तह केला, परंतु नंतर काही काळाने छत्रपती शिवाजी महाराजांनी ते सोळा किल्ले परत मिळवले. त्याच ताकदीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा मुख्यमंत्री होईपर्यंत शांत बसणार नाही, हा शब्द मी आपल्याला देतो. साहेब, आम्ही महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यात फिरलो. अनेक जिल्ह्यामध्ये फिरत असताना एक गोष्ट मात्र प्रकर्षाने जाणवली, ही निवडणूक किंवा या निवडणुकीला जातीय रंग देण्यात आला, कारण विरोधकाकडे विकासाचे मुद्दे नव्हते, म्हणून जाणीवपूर्वक ही निवडणूक जातीवरती घेऊन गेली. जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करण्यात आला. त्या गोष्टीचं महाराष्ट्र आजही महाराष्ट्रामध्ये वाद धगधगतोय, जो धूर धगधगतोय, ती पेटवलेली ज्वाला जी असेल तर ती कुणी असेल तर ती आपल्या विरोधकांनी पेटवली आहे. आपण शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार मानतो. आपण सर्व समाज घटकाला सोबत घेऊन जाण्यासाठी आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काम केलेले. भविष्यात सुद्धा अजितदादांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व समाज घटकाला सोबत घेऊन जाण्याचं काम कोण करेल तर तो अजितदादाच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाच काम करेल. साहेब, मी आपल्याला एक शब्द देतो, भविष्य काळामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून सांध्यापासून बांध्यापर्यंत अजितदादा ही संकल्पना घेऊन आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसची एक यात्रा काढणार आहोत. ज्या मतदारसंघामध्ये आपण विधानसभाच्या निवडणुका लढणार आहोत त्या मतदारसंघामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये युवकांचे मेळावे घेणे, त्या ठिकाणचं संघटन मजबूत करणे, यासाठी युवकचा प्रदेशाध्यक्ष म्हणून सातत्यानं आम्ही तिथं काम करू. साहेब, आपल्याला मी शब्द देतो, पुढच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जास्तीत जास्त जागा घ्या. आमचा शब्द आहे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला त्या घेतलेल्या जागा जास्तीत जास्त निवडून आणण्याचा शब्द हा युवक काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष या नात्यानं देतो. मागच्या निवडणुकीमध्ये काय झालं, कसं झालं याचं विश्लेषण आपण करालच, पण कार्यकर्ता म्हणून एवढीच भावना साहेब की पुढच्या वेळे मात्र मागं हटायचं नाही. आम्ही भगतसिंगासारखं सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है, ही भावना घेऊन महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापर्यंत जाण्याचा संकल्प आणि राष्ट्रवादी वाढवण्याचा संकल्प आज आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतोय. काही लोक जाणीवपूर्वक आपल्या नेत्यावरती टीका करतायत, काही माणसं पेरली जात आहेत. तुम्हाला एक किस्सा म्हणून सांगतो, या महाराष्ट्रामध्ये मागच्या महिन्यामध्ये काही दुर्घटना घडल्या.
मग ती घाटकोपरमध्ये घडलेली घटना असेल, डोंबिवलीमध्ये घडलेली घटना असेल किंवा नगर जिल्ह्यामध्ये अकोले तालुक्यात बोट उलटून घडलेली घटना असेल, अशा अनेक दुर्घटना घडल्या. तिथं निष्पाप लोकांचा बळी गेला. आपण आपल्या पक्षाने त्यांच्याबद्दल संवेदना सुद्धा व्यक्त केल्या. परंतु विरोधकांनी काय केलं, महाराष्ट्रामध्ये जणू काही एकच घटना घडली आहे. सातत्यानं पुण्याच्या घटनेवरती माध्यमामध्ये चालवलं. त्याच्यामध्ये काही समाजसेवक नावाचे जे समाजसेवेचं ढोंग करून महाराष्ट्रात वावरत असतात, ती लोक उठायला लागली आणि काय म्हणायला लागली, अजितदादांची नार्को टेस्ट करा. साहेब, मी एक गोष्ट सांगू इच्छितो, ही काही अशी लोक आहेत भविष्यामध्ये अनेक रूपं घेऊन आपल्याच्या समोर येतील, त्यांना उत्तर देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. ज्यावेळेस आमच्या नेत्याची नार्को टेस्ट करा म्हणल्याच्या नंतर आम्ही प्रतिप्रश्न केला की आम्ही सर्व चौकशीला जायला तयार आहोत, आमची आता मागणी आहे, राज्यामध्ये एवढ्या घटना घडल्या पण तुम्ही एकाच घटनेची मागणी करता की या घटनेची चौकशी झाली पाहिजे. तर आमची सुद्धा मागणी होती, जी व्यक्ती ती चौकशीची मागणी करत होती त्या व्यक्तीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, कारण ही व्यक्ती जाणीवपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बदनाम करण्यासाठी जे काम करते आहे, अशा लोकांना उघडं पाडण्याचं सुद्धा काम आपल्याला भविष्य काळामध्ये करावं लागेल. या ठिकाणी राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील साहेब यांचं आगमन झालेलं आहे, आपण त्यांचंही स्वागत टाळ्याच्या गजरामध्ये करूयात. बनसोडे साहेब यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे, त्यांचंही टाळ्याच्या गजरात स्वागत आपण करूयात. आणि मी जाता जाता आता एवढंच सांगेन, प्रत्येकाने या सभागृहातून बाहेर जाताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण आपल्या गावातली राष्ट्रवादी पहिलं वाढवायची, आपल्या तालुक्यातली राष्ट्रवादी पहिलं वाढवायची, आपल्या जिल्ह्यातली राष्ट्रवादी मजबूतीनं वाढवायची. मला विश्वास आहे की आपण प्रत्येक जण आलेला प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकारी इथून जाताना जोमानं जाईल आणि भविष्य काळामधल्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर पंचायत असेल, नगर परिषद असेल, विधानसभा असेल, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला क्रमांक एक चा पक्ष केल्याशिवाय शांत बसणार नाही, हा विश्वास व्यक्त करून मी माझं भाषण संपवतो. आणि जाता जाता एक गोष्ट सांगतो, रुपालीताई, तुमच्या महिलांनी आज या सभागृहामध्ये उत्स्फूर्तपणे दाद दिलेली आहे, परंतु परंतु जाता जाता मला पुरुष बी बघायचे आहेत, आमचे युवक बी बघायचे आहेत. मी घोषणा देतोय, मी घोषणा दिल्याच्या नंतर माझ्या पाठीमागे फक्त महिला घोषणा देतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, अजित दादा आगे बढ़ो, अजित दादा आगे बढ़ो, तटकरे साहेब आगे बढ़ो. आता पुरुष, आता पुरुष.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, अजित दादा आगे बढ़ो, तटकरे साहेब आगे बढ़ो. आता दोघांनी एकत्र. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, अजित दादा आगे बढ़ो, अजित दादा आगे बढ़ो, तटकरे साहेब आगे बढ़ो. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांचं आगमन झालं. महाराष्ट्राचा एकच वादा, अरे महाराष्ट्राचा एकच वादा, अजित दादा आगे बढ़ो, अजित दादा आगे बढ़ो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी महापुरुषाच्या प्रतिमेचं पूजन करावं, अभिवादन करावं. या ठिकाणी मान्यवरांच्या वतीनं महापुरुषांना अभिवादन करण्यात येत आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांचंही आगमन झालेले, त्यांचंही स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते भुजबळ साहेब यांचंही आगमन या ठिकाणी झालेले, त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झाले, त्यांचंही मी स्वागत करतो.